बांधकाम कामगारांची गैरसोय होत असल्याने जागृत मालक फाउंडेशन द्वारा नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळाचा भोंगळ कारभार, कामगारांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष. निवासी उपजिल्हाधिकारी नंदुरबार प्रमोद भांबरे साहेब यांना नंदुरबार जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना होत असलेल्या गैरसोयीबाबत तातडीने उपाययोजना करण्याबाबत विनंती अर्ज सादर करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील तालुका ग्रामीण भागातून येणारे हजारो बांधकाम कामगार सध्या भांडे संच नोंदणी कार्ड व पावती वाटपासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळांच्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या कार्यालयाने एक जुलै ते दहा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान ही सुविधा बंद ठेवली आहे, परंतु याची काही स्पष्ट आणि ठळक सूचना कार्यालयासमोर लावण्यात आली नाही हे निदर्शनात आले. त्यामुळे गावपाड्यातील कामगार रात्री अपरात्री अगदी पहाटेपासून आपला नंबर लावण्यासाठी येतात. दिवसभर पावसात भिजत उपाशी पोटी बसूनही त्यांना सेवा दिली जात नाही. हे चित्र खूप दुःखदायक व अन्यायकारक आहे. त्याचप्रमाणे शेतकामाचा हंगाम सुरू असतानाही कामगारांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. यासाठी खालील विषयावर विनंती करण्यात आली. सेवा बंद असल्याची स्पष्ट व ठळक सूचना फलक तातडीने कार्यालयासमोर लावण्यात यावी. संबंधित माहिती गावपाड्यांमध्ये तसेच ग्रामपंचायत व महसूल विभागाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्यात यावी. कामगारांच्या गैरसोयीमुळे होणारा त्रास टाळण्यासाठी सेवा वितरणाची व्यवस्था पूर्वनियोजित व सुसंगत करण्यात यावी. सेवा केंद्राच्या बाहेर छत्रछाया, बसण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय व प्राथमिक आरोग्य मदतीची व्यवस्था करण्यात यावी. ही समस्या खूप गंभीर असून बांधकाम कामगार हे समाजातील अत्यंत कष्टकरी घटक आहेत. त्यांच्या मूलभूत गरजांना दुर्लक्ष करणे हे अन्यायकारक आहे. आपण या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना व कारवाई करावी. सदर निवेदनावर जिल्हा अध्यक्ष अल्ताफ शेख, संदीप कोकणी, सचिव सईद कुरेशी, कार्याध्यक्ष सुनील वळवी, सहसचिव सचिन पवार, संपर्क प्रमुख प्रफुल्ल साने, दिगंबर वळवी, अशोक गायकवाड, कोषाध्यक्ष जितेंद्रभाई अमानत अन्सारी, जगदीश पाटील यांच्या सह्या निवेदनावर आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.